राजगुरुनगर येथे दोन अल्पवयीन गोसावी समाजाच्या मुलीवर परप्रांतीय नराधमाने केला अत्याचार व अत्याचार करून त्या मुलींची केली हत्या. या प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी म्हणून राजगुरुनगर येथे व कैलासवासी गौतम दादा युथ फाउंडेशनच्या वतीने अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ प्रदेशाध्यक्ष माननीय जयराज कालिदास घाडगे यांच्या अध्यक्षतेखाली समाजाचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते व सर्व मान्यवरांनी निषेध व्यक्त केला व कुटुंबाचे सांत्वन करून गौतम दादा घाडगे युथ फाउंडेशन तर्फे 10,000ची तातडीने मदत देण्यात आली. यावेळी जयराज दादा घाडगे म्हणाले की गोसावी समाजातील मुलीवर केलेला अत्याचार हा निंदनीय असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपीला फाशी घेण्यात यावी, अन्यथा सांगली जिल्हाधिकाऱ्यांवर भव्य असा गोसावी समाजाचा मोर्चा काढणार.
समजो कळ्यो कमजो.
आम्हाला सकाळी 7 वाजता काम न गयो.
कोण पाचा अवसर कधी कळ्यो?
आपण स्टार्ट. सकाळी 7 वाजता मग काम न गयो. काम न गयानंतर 8:30 वाजता बडी छोकरीले दोन हात टाकून टपरी खोलून गयो. टपरी खोली 11:30 नंतर मारी एकूण में छोकरी घरे थी जे पूरा संगती वो संगती वो घरे थी तो बड़ी छोकरी 11:30 वाजता उनको पोहोचवली वहाँ फिर जातो हाँ और दीदी को घरे जा 11:30 वाजता पोहोचवली. 12:15 मारी सुट्टी आहे. 12:15 में दुकान पाहिजे दुकान खोली म्हणजे दुकान काय रोटी वोटी खाली आणि एक टाइम मारी दुकान घरे नाही म्हणजे जाऊन छोकरी का तो आहे म्हणजे घरे जाऊ पडे ते घरे गए. 1:15 वाजेपर्यंत ढूंढी वहाँ आटी टाबर दिशे कोण तो दिशे कोणी तो वळी आटी उटी 2 बजे 2 बजे गया. मला फोन आला छोकरी का नेहमी आटी उटी 5-10 मिनिट जाय तेजरे पाहिजे नाही आजूबाजू छोकरी कडे.
ॲडव्होकेट सुरेश भाऊ कौदरे, किरणदादा आहेर आणि रेवणनाथ थिगळे, गिरिजा चावरे यांच्या मार्फत 11,000 रुपयाची देणगी या पीडित कुटुंबियांना देण्यात येत आहे. कृपया आपण समोर यावं. आदरणीय ॲडव्होकेट सुरेश भाऊ कौदरे, किरणदादा आहेर आणि त्यानंतर गौतमजी गाडगे यांच्या मार्फत, गौतम गाडगे युथ फाउंडेशन सांगली यांच्या मार्फत 10,000 रुपये देणगी पीडित कुटुंबियांना देण्यात येत आहे. ॲडव्होकेट सुरेश भाऊ कौदरे आणि किरणदादा आहेर, आपणास विनंती करायची आहे की भारत माता व्यासपीठातर्फे आपण जे 11,000 रुपये देणार आहोत ते आपल्या शुभ हस्ते देण्यात यावे.